चेअरमन तथा कडा किराणा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले यांच्या वाढदिवसानिमित्त शिवनेरी पतसंस्था कडाच्या वतीनं वैकुंठ रथाचे युवा नेते श्यामभैया धस व हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल यांच्या हस्ते लोकार्पण. आष्टी तालुक्यातील कडा येथील शिवनेरी पतसंस्थेचे चेअरमन तथा कडा किराणा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष माननीय नागेश तात्या कर्डिले यांच्या वाढदिवसानिमित्त लोकनेते आमदार सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली शिवनेरी पतसंस्थेच्या वतीनं कडा शहरासाठी अत्यंत आवश्यक असलेला वैकुंठ रथाचं युवा नेते तथा जामगावचे सरपंच माननीय श्यामभैया धस आणि हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी तालुक्यातील अनेक मान्यवरांच्या उपस्थित यावेळी मान्यवरांनी नागेश तात्या कर्डिले यांच्या आणि कार्याचं कौतुक करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. tejwarta प्रतिनिधी आयुब मोमीन सह कॅमेरामन रेहमान सय्यद, कडा आष्टी.
आज आमचे मित्र आणि शिवनेरी पतसंस्थेचे चेअरमन,
व्यापारी संघटनेचे अध्यक्ष,
व्यापारी संघाचे अध्यक्ष, व्यापारी आणि सर्वांचेच लाडके मित्रच आदरणीय नागेश दादा कर्डिले यांचा आज वाढदिवस आहे. प्रथमतः सर्वांच्या वतीने नागेश दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कडा शहरामध्ये कायमच नागेश तात्यांचं सामाजिक कार्य राहिलेलं आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त या कडा शहरामध्ये, कडा शहरात फक्त व्यापारी पेठ नाही तर आजूबाजूला खूप मोठमोठ्या वस्त्या आहेत आणि या कडा शहरामध्ये किंवा या गावामध्ये आसपास वस्ती लांब लांब असल्या स्मशानभूमी इथे आहे. तर स्मशानभूमी आणण्यासाठी 5-5 किलोमीटर लोकांना थोडी अडचण होती, पावसा पाण्याची अडचण होती, लांबून वस्तीवरून पायी यावं लागतं. ही बाब लक्षात घेऊन या पतसंस्थेचे चेअरमन आमचे मित्र नागेश तात्यांनी या गावासाठी एक स्वर्गरथ भेट दिलेला आहे. प्रथमतः सर्वांच्या वतीने नागेश तात्यांचं खूप खूप आभार मानतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त असेच वेगवेगळे चांगले चांगले कार्यक्रम, चांगल्या चांगल्या लोकांची सेवा त्यांच्या हातून हो, त्यांना चांगले चांगले उपक्रम त्यांच्या हातून हो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या हातून अजून मोठमोठे उपक्रम व्हावेत अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
लोकप्रिय आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस यांचे कट्टर समर्थक नागेश तात्या कर्डिले यांचा आज वाढदिवस होत आहे. सर्वप्रथम वाढदिवसाच्या सर्वांच्या वतीने मी यांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी खरं जर सांगायचं झालं तर वैकुंठ रथ हा मला वाटतं आपल्या आष्टी तालुक्यात कुठंच नाही,
खूप गरजेचं.
सर्वप्रथम नागेश तात्यांना ही संकल्पना सुचली आणि खऱ्या अर्थाने काळाची गरज होती. आज ह्या वैकुंठ रथाचं लोकार्पण सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी झालंय. सर्वांना या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच कार्य त्यांनी यापुढे चालू ठेवावं असे त्यांना आई तुळजाभवानी चरणी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
कडा असोसिएशन डॉक्टर यांच्यातर्फे आणि ग्रामस्थांच्यातर्फे तात्यांनी गावासाठी हे वैकुंठ रथ ही रथ ही केलेला आहे. त्याचं आज लोकार्पण आहे, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
शिवनेरी पतसंस्थेचे चेअरमन व आमच्या व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच त्यांच्या हातून पुढील वाटचालीसाठी आणि शुभेच्छा सर्वांना.
विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पावन पुतळ्यासमोर त्यांचंच अनुसरून कार्य करत असणारे आमचे परममित्र नागेश तात्या त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त त्यांनी जे काही सामाजिक उपक्रम केले, त्यांचा पतसंस्थेचा वारसा हा सामाजिक उपक्रमासाठीच असतो. ते वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराज जयंती असन, छत्रपती संभाजीराजे जयंती असन, त्याचबरोबर गणेश उत्सव असेल, या वेळोवेळी उत्सवाच्या माध्यमातून छत्रपती शिवनेरी पतसंस्था ही कडा शहरावासियांच्या वेळोवेळी सामाजिक कार्यात सहभागी असते. त्याचा
नमस्कार, मी शिवनेरी पतसंस्थेमध्ये कर्मचारी आहे. आमच्या या गतवर्षी सुरुवातीपासूनच असा संकल्पना मार्गदर्शन चेअरमन यांच्या मार्गदर्शनातून आपण एक नवीन संकल्पना अशा स्वरूपात चालू केली आहे. पहिली म्हणजे आपण हळदी कुंकू समारंभ घेतला सुरुवातीला. त्याचा मेन उद्देश हा होता नारी शक्तीचा जागर, म्हणजे महिलांच्या सक्षमीकरणासाठी आपण त्यातून एक महिला लकी ड्रॉ सुरू केली. महिला लकी ड्रॉमध्ये आम्हाला भरपूर असा चांगला रिस्पॉन्स भेटला. कड्यामधून चांगले अकाउंट्स ओपन झाले RDचे आणि FDचे. त्यामध्ये विशेषतः सगळ्या महिलांचा सहभाग होता. त्यानंतर काही कालांतराने आपण एक RDची एक स्कीम चालू केली. त्या RDच्या स्कीममध्ये आपण विशेषतः मुलांच्या शिक्षणासाठी आणि मुलींच्या लग्नासाठी आपण महिन्याने महिन्या एक ठराविक अमाऊंट गुंतवून त्याचे एक चांगला रिटर्न घेऊ शकतो, जेणेकरून आपले मुलांचे शिक्षण, मुलींचे लग्न हे चांगल्या स्वरूपात पूर्ण होतील. त्यानंतर FDची स्कीम पण आहे. त्याच्यामध्ये 9% व्याजदरापासून 12% व्याजदर आहे. त्यामध्ये एक बर्थडे FD म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी जर कोणी FD केली तर त्याला 12% व्याजदर आहे. हा सर्वाधिक व्याजदर आहे. त्याच्यामुळं आपण ह्या गतवर्षी चांगल्या स्कीम राबवलेल्या आहेत. चेअरमन यांचं मार्गदर्शन कंटिन्यू याच्यामध्ये राहिलेलं आहे. आणि त्याचनंतर या वाढदिवसा दिवशी आपण स्वर्गरथाचं लोकार्पण करत आहोत. जसं चेअरमन यांनी सांगितलं, तात्यांनी सांगितलं, कशी ती संकल्पना आली, आणि ती कशी पूर्ण झाली, तर आज हा सुवर्ण दिवस आहे, ज्या दिवशी कडा शहराची एक गरज पूर्ण झालेली आहे. चेअरमन यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून हे लोकार्पण होत आहे कडा शहरासाठी. हेच बोलून मी थांबतो.
संघटनेच्या अध्यक्षांनी हा रथ आणला आहे, त्यामुळं चांगली गोष्ट केली आहे, त्यामुळे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
व्यापाऱ्यातर्फे.
हा, व्यापारातर्फे.
कडा येथील व्यापारी संघटनेचे अध्यक्ष नागेश तात्या कर्डिले ते अध्यक्ष होते. आज समाजसेवा करण्यासाठी त्यांनी पराक्रम सुरू केला आहे आणि कड्यामध्ये लांब लांब 2-2, 3-3 किलोमीटर वस्त्यात, घरे, कॉलन्यात तिथं अंत्यसंस्कार करायला म्हणजे माणसाचे हाल होते. त्यामुळे त्यांनी रथाचे हे केलं, म्हणजे असा कुटुंब लाभ राबविला आणि सो खर्चाने केलेला आहे तो. त्यामुळे त्यांचं पण मी कडा ग्रामस्थातर्फे अभिनंदन करीत आहे. व्यापारी संघटनेचे धडधडीचे कार्यकर्ते, तरुण तडफदार नागेश तात्या कर्डिले त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा व पुढील कार्यास शुभेच्छा.
धन्यवाद. स्टार्ट.
आज या ठिकाणी आणि शिवनेरी पतसंस्थेचे अध्यक्ष यांच्या सौजन्याने या ठिकाणी लोकांच्या सेवार्थ यांनी खूप अशी काही चांगली सोयी करून ठेवली. कडा आणि कडा परिसरातील 5-25 खेडपाडे असतील, या ठिकाणच्या लोकांच्यासाठी सुद्धा या शिवनेरी पतसंस्थेच्या माध्यमातून यांनी त्याच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य आणि लोकार्पण, त्याबद्दल त्याचे मी शतशः आभार मानतो आणि पुढील वाटचालीस योग्य शुभेच्छा देतो. थांबतो.
सगळे सगळे बसतात.
मध्ये माझा वाढदिवस आहे, त्यानिमित्त कडा शहराची एक गरज यासाठी मी कडा शहराला एक स्वर्गरथ म्हणजेच कडा शहरातील माणसं मयत झाल्यानंतर ती मशानभूमी येण्यासाठी जी गरज होती ती पूर्ण करावी यासाठी मी माझा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा न करता एक स्वर्गरथ हा माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवनेरी पतसंस्थेच्या माध्यमातून कडा शहराला आज लोकार्पण करत आहे. त्याचा मला खूप खूप आनंद होत आहे.
तसेच कडा शहरामधील महिला सक्षमीकरण या विषयासाठी मी कडा शहरातील महिला सक्षम व्हाव्यात या हेतूने एक योजना राबवली होती की कडा शहरामध्ये शिवनेरी पतसंस्थेमध्ये जे अकाउंट उघडील किंवा RD FD करील याबद्दल मी एक लकी ड्रॉ आयोजित केला होता. त्याचा पण आज लकी ड्रॉ झालेला आहे. त्याचं प्रथम बक्षीस जनाबाई कुंडली कर्डिले यांना व द्वितीय बक्षीस श्रीमती भवर यांना व तृतीय बक्षीस कोकरे मॅडम यांना मिळाले आहे. आणि यासाठी इथून पुढे पण मी महिला सक्षमीकरण आणि गावाच्या विकासासाठी जास्तीत जास्त काय माझ्या वतीने मदत करता येईल ती मी करील. या वाढदिवसानिमित्त मी एवढीच गावाला किंवा कडा शहरातील बांधवांना ग्वाही देतो आणि थांबतो.
शिवनेरी पतसंस्थेचे अध्यक्ष आदरणीय नागेश तात्या कर्डिले यांच्याकडे नेहमी चांगल्या प्रकारचे विचार असतात आणि येणाऱ्या आणि अडीअडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून ते साधक बाधक विचार करतात. कड्याचा एरिया हा फार मोठा झालेला आहे आणि या एरियात एखादी व्यक्ती त्या ठिकाणी मृत झाल्यानंतर त्याच्या घरापासून ते स्मशानभूमीपर्यंत आणेपर्यंत, अमरधामपर्यंत आणेपर्यंत अनेक अडचणी निर्माण होतात आणि त्या अडचणी त्या ठिकाणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना एक कल्पना सुचली आणि ती कल्पना म्हणजे वैकुंठ रथ हा त्या ठिकाणी त्यांनी कार्यान्वित करण्याच्या दृष्टिकोनातून पतसंस्थेच्या माध्यमातून प्रयत्न केला. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी हा रथ लोकार्पण माननीय सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाने व त्यांच्या हस्ते हा कडा शहराला लोकार्पण करण्याचा निर्णय घेतला आहे. इथून पुढेही त्यांना अशा विविध योजनांचं त्या ठिकाणी पाठबळ मिळावं आणि विविध योजना त्यांनी कडा शहराकरता राबवाव्यात अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि शिवनेरी पतसंस्थेची प्रगती ही उत्तरोत्तर हो अशी आशा व्यक्त करतो.
म्हणजे वैकुंठ रथाची कल्पना अशी सुचली. आम्ही दुकानात उभा उभा असताना पाऊस येत होता आणि एक मयत समोरून चालली होती. त्या मयत तिचं इतकी हालचाल झाली होती. त्याच्यानंतर आम्ही अण्णाला फोन लावला व आपल्या कड्या गावाला वैकुंठ रथ पाहिजे. मग आम्ही दोघांनी अण्णाला फोन लावला. फोन लावल्यानंतर अण्णांनी सांगितलं लगेच करायला टाका, काय असेल ते बघू. मग आमचं असं ठरलं त्यांना पैसे मागण्यापेक्षा आम्ही दोघं दोघं असताना शिवनेरी पतसंस्थेमार्फत वैकुंठ रथ हे आणू आणि अण्णाला पैसे न मागता आपल्या पतसंस्थेमार्फत हे वैकुंठ रथ आणू. आणि मग त्यावेळेस नंतर तो बनवायला टाकला आणि तो आज वाढदिवसानिमित्त लोकार्पण करण्याचे ठरले आहे.
परत टोप्यान दो मंगाव बरं.
शिवाय तुका म्हणे ते ठाई केले माझी तुझे माझी. आज या कडा शहरामध्ये शहराचा विस्तार झालेला आहे आणि या गोष्टीची, या वैकुंठ रथाची गरज या कडा शहराला होती आणि ती गरज जाणून शिवनेरी पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय नागेश तात्या कर्डिले यांनी ही गरज जाणून हा रथ असणारा आज ग्रामस्थाला समर्पित केलेला आहे. आज ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होता, सन्माननीय माजी मंत्री आणि विद्यमान आमदार सुरेश अण्णा धस, पण ते काही अपरिहार्य कारणास्तव येऊ शकले नाही. त्यांचे प्रतिनिधी म्हणून धस भैया या ठिकाणी आलेले आहेत आणि मी या शिवनेरी पतसंस्थेचे आणि चेअरमनचे सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो की त्यांनी ही गाडी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांना कोटी कोटी धन्यवाद. यानंतर भैयासाहेब कुंभे.
आज आमचे मित्र शिवनेरी पतसंस्थेचे चेअरमन नागेशजी कर्डिले साहेब यांचा वाढदिवस आहे. प्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो. माझा बी आज वाढदिवस आहे. आमच्या दोघांचा वाढदिवस एकाच दिवशी येतो. तर मी त्यांचं कौतुक या गोष्टीचं करतो की आपल्या कडा शहरात जी एक कमतरता होती यापूर्वी केली ते आपण, पण ते टेम्पो खराब झाल्यामुळे त्यांनी ती परिस्थिती पाहून त्यांनी स्वतः हा निर्णय घेतला की बाबा या वस्तूची आपल्याला गरज आहे. मला लांबून लांबून ठीक आहे, गावातल्या लोकांना त्याची एवढी कमतरता कमी भासते, पण मळ्यातून वगैरे लांबून जे लोक आहे कॉलनीत, आता कॉलनी कडा शहर आपलं लांब बसलेलं आहे, तर तिथून जे आणावं लागतं प्रेत, तर त्याची फार हेळसांड होती. तर ही गरज ओळखून त्यांनी एक चांगला उपक्रम आपल्या शहरासाठी राबवला. त्याच्याबद्दल मी कडा शहरांच्या वासियातर्फे मी प्रथम नागेशचं हार्दिक असं स्वागत करतो. हे फार चांगलं काम केलंय त्यांनी. ठीक आहे, हे हार भेट फेटे तुरे सत्कार दारू उडवणे, म्हणजे दारू ही नाही, शोभेची दारू उडवणे, हे ह्याच्यापेक्षा वायफट खर्च करण्यापेक्षा हा एक चांगला उपक्रम त्यांनी आपल्या शहरात राबवला. त्याबद्दल त्याचे पुनश्च एकदा सर्व कडावासियातर्फे आभार मानतो, थांबतो.
आमच्या व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष नागेशजी तात्या कर्डिले आणि रमजानजी तांबोळी सभापती प्रथम यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. जन्म तर आपला चांगल्याप्रमाणे जातोच आणि जन्मानंतर मृत्यू सुद्धा चांगल्या घडीने व्हावा याच्याकरता जे त्यांनी लोकार्पण सोहळा केला त्याबद्दल नागेश तात्याचं सगळ्या व्यापारी असोसिएशनतर्फे अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
शिवनेरी.
पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय नागेश तात्या कर्डिले तसेच आमचे मित्र मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय रमजान शेठ तांबोळी या दोघांचाही वाढदिवस आहे. या दोघांनाही मी प्रथमतः वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज नागेश तात्या कर्डिलेंनी आताच पिंटू शेटने सांगितल्याप्रमाणे वाढदिवसाला इतर ठिकाणी अनाठाई खर्च करण्यापेक्षा आपल्या कड्याचा विस्तार खूप मोठा झालेला आहे आणि कडा शहराची गरज लक्षात घेऊन त्यांनी जो हा वैकुंठ रथ दिलेला आहे, या रथ दिल्याबद्दल त्यांच्या ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. त्यांच्या हातून असेच सामाजिक कार्य, उपक्रम आणि त्यांच्या सामाजिक कार्यातून गावाला फायदा व्हावा आणि रमजान शेठ आणि नागेश तात्या या दोघांनाही या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या हातून या समाजाची, या गावाची, या तालुक्याची सेवा घडो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जर आपण आमचे tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच tejwarta news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त tejwarta news network.